नमस्कार सगळ्यांना, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना आधी श्री स्वामी समर्थ. तर आता यूट्यूबने आपल्याला भन्नाट फीचर आणि भन्नाट असं आणलेलं आहे की आपलं यूट्यूब चॅनल हे ग्रो करायचं आहे किंवा आपण कोलॅबरेशन करण्यासाठी ही यूट्यूबने भन्नाट आता आत्ता झालेले अपडेट असल्यामुळे आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण कोलॅबरेशन कशा पद्धतीने करू शकतो. तो व्हिडिओ व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा आणि असेच नवीन नवीन आयडिया येणे बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की आता यूट्यूबने एक नवीन फीचर आणलेलं आहे जे की कोलॅबरेशन. आता बघ पाहू शकता आपण की कसं आपण दुसऱ्यांना इन्व्हाइट करू शकतो. तर आता आपल्याला करायचं आहे काय, पहिल्यांदा सर्वात पहिल्यांदा आपल्याला वाय टी स्टुडिओमध्ये जायचं आहे. वाय टी स्टुडिओमध्ये गेल्यानंतर हे ते कंटेंटचं नाव आहे, कंटेंटमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. कंटेंटमध्ये गेल्यानंतर क्लिक केल्यानंतर आपण लाँग व्हिडिओवर देखील कोलॅबरेट करू शकतो किंवा शॉर्ट व्हिडिओसुद्धा कोलॅबरेशन करू शकतो. तर तुम्ही फक्त ठरवायचं आहे की आपल्याला कोणत्या ह्याच्यावरती कोलॅबरेट करायचं आहे. तर आपल्याला करायचं आहे काय, एका व्हिडिओला आपण क्लिक करायचं आहे. तर इथे मी तुम्हाला या व्हिडिओला क्लिक करून दाखवते. आता या व्हिडिओला क्लिक केल्यानंतर काय आपल्याला पुढे इथे पेन्सिलचं चिन्ह दिसते, या पेन्सिलला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे इथे सगळे फीचर येतात. तर याच्या याच्यामध्ये आपल्याला नवीनच एक आलेलं आहे फीचर, इथे लिहिलेलं आहे इन्व्हाइट अ कोलॅब कोलॅबरेटर. तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे तीन असे ऑप्शन मिळतात. तर आता आपल्याला इथे तुम्हाला सांगणार आहे याच्यावरती आपल्याला काय काय सांगितलेलं आहे. तर आता इथे तीन पॉईंट आहेत, ते नीट लक्ष देऊन ऐका. तर आता इथे पहिलंच आहे you are in control, only you can make changes to the video. म्हणजे तुम्हीच तुमच्या व्हिडिओला चेंजेस करू शकता, म्हणजे तुम्ही ज्या कोलॅबरेशनला पाठवलेलं आहे ते काहीच करू शकत नाही, याचा हा अर्थ आहे. म्हणजे you are in a कंट्रोलचा अर्थ आहे only you can make changes to the video. तर दुसरं आहे दुसरं आहे expanded reach, will help your video reach your collaborators audience. तर याचा अर्थ आहे म्हणजे आपला व्हिडिओ ज्यांना आपण कोलॅबरेटर्स करणार आहेत, कोलॅबरेशन करणार आहोत, त्यांचा व्हिडिओ आपला व्हिडिओ त्यांचे देखील व्ह्युअर्स बघणार आहेत आणि आपला रेव्हेन्यू वाढवणार आहेत, हा याचा अर्थ आहे. तर तिसरा आहे full ownership, you keep all the revenue, views and watch time from the video. म्हणजे ह्याचा अर्थ आहे की ज्या ज्याच्यासोबत आपण कोलॅबरेशन केलेलं आहे त्यांना हा वॉच टाईम आणि व्ह्यू मिळणार नाहीत, फक्त आपल्यालाच मिळणार आहे, त्यांना याचा काहीही फायदा नाही, याचा हा अर्थ आहे. तर ठीक आहे, तर आता आपण पुढील सांगणार आहे तुम्हाला मी.
तर इथे मी एक चॅनल माझं दाखवणार आहे, स्वामी कृपा म्हणून टाकलेलं आहे नाव, किंवा तुम्ही दुसऱ्याही कुणाला इन्व्हाइट करू शकता स्वामी कृपामध्ये. तर मी इथे एक क्लिक करते. तर इथे आपल्याला हे हे सुद्धा बघू शकतात आपल्यामध्ये की किती लाईक आलेले आहेत, किती कमेंट आहेत आणि किती काय आहे सबस्क्रायबर आहेत, हे आपण त्यांना कोलॅबोरेशन केल्यावर समजू शकता आपल्याला. तर इथं अलो ॲनालिस्टिक व्ह्यूइंगमध्ये इथं ऑन ठेवायचं आहे. तर इथे क्रिएट लिंक दाखवते याला आपल्याला. तर इथे आपल्याला लिंकवरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला वरती लिंक दिसत आहे, तुम्ही याला कॉपीसुद्धा करू शकता. तर इथे मी ही लिंक तुम्ही शेअर पण करू शकता किंवा कॉपीसुद्धा करू शकता. तर इथे मी ही लिंक कॉपी करणार आहे. तर कॉपी केल्यानंतर आपल्याला कोणत्याही क्रिएटरला इन्स्टाला, फेसबुकला किंवा व्हॉट्सॲपला तुम्ही पाठवू शकता आणि त्यांच्यासोबत कोलॅबोरेशन करू शकता. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला जर समजली असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि पुढील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद. तर ही आहे कोलॅबोरेशनची माहिती. नाही समजली तुम्हाला तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा. जरी पुन्हा माझा व्हिडिओ नाही समजला तर तुम्ही दुसऱ्यांचे सुद्धा व्हिडिओ, इतर खूप व्हिडिओ त्यांनी काढलेले आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकता जाऊन.